आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi channel आला.
अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार. दक्षिण नगरमधून लंके विखेंना मोठा धक्का. तरुण पिढी निवडणुकीत उतरल्याने नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली. एक सामान्य गरीब कुटुंबातील मुलगा प्रवीण सुभाष दळवी हे अपक्ष लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात. वयाच्या अवघ्या सव्वीस वर्षात त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्ह्यामध्ये हवी तशी प्रगती न झाल्याने त्यांनी हे पाऊल उचलले आहे. कोणत्याही पक्षात न जाता अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. प्रामाणिक व नेहमी ख खरे बोलणारा अशी त्यांची ओळख आहे. लोकप्रतिनिधींना संधी मिळाली होती, पण त्यांना संधीचं सोनं करता आलं नाही. मला एक संधी द्या, एक गरीब कुटुंबातील मुलगा संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. नगरकरांचे प्रश्न हे एका सामान्य माणसाला माहीत असतात, अलिशान गाडीमध्ये फिरणाऱ्यांना नाही. येणाऱ्या आगामी काळात सामान्य जनतेची ताकद दाखवून देणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर दक्षिण नगरमधील जनता या तरुणाच्या पाठी उभे राहून मनोबल वाढवित आहे. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, Active Marathi News channel, Ahilyanagar. धन्यवाद.
निवडणूक लढवतोय त्याचं कारण म्हणजे हा जो नगर जिल्हा आहे हा चुकीच्या लोकांच्या हातात जाऊ नये, ज्यांनी नगर जिल्ह्याचं वाटोळं केलं. आजपर्यंत या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं परिवर्तन झालेलं नाही. या ठिकाणी खोटेपणा, भोंदूगिरी करणारे लोक आहेत, ते जनतेची दिशाभूल करत आहेत. हे जे लोक आहेत हे कधीच नगर जिल्ह्याचं परिवर्तन घडवू शकत नाहीत. तिथे परिवर्तन जर घडवायचं असेल तर त्यासाठी एक प्रामाणिक व्यक्तीची या ठिकाणी आवश्यकता आहे. तुम्ही तरुणांना संधी द्या, त्यांना पाठिंबा द्या. परिवर्तन जर घडायचं असेल तर एक नवीन चेहरा या ठिकाणी पाहिजे. आपल्याला घराणेशाहीचं राजकारण मोडून काढायचं आहे. ज्यांनी खोटेपणाचे आश्वासनं दिली त्यांना या ठिकाणी आपल्याला ठेवायचं नाही.
आपण जनतेला काय संदेश देऊ इच्छिता?
जनतेला माझा हा संदेश आहे की एक प्रामाणिक व्यक्तीला संधी भेटली पाहिजे. तुम्ही कुठल्याही लालचेला बळी पडू नका, तरच जिल्ह्याचं परिवर्तन होऊ शकतं.
आज तुम्ही उमेदवारी लढवताय, त्याचं त्याच्या मागचं कारण काय?
त्याचं कारण हे का नगर जिल्ह्याचं अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं परिवर्तन झालेलं नाही. जसा जिल्हा आधीपासून होता तसाच आज पण आहे. या ठिकाणी रोजगार भेटत नाही आहे तरुणांना, बाहेरच्या ठिकाणी जावं लागतं. त्यामुळं आपण त्यांच्या प्रश्नांसाठी या, या ठिकाणी निवडणूक लढवतोय, शेतकऱ्यांच्या हितासाठी निवडणूक लढवतोय. मी स्वतः शेतकरी आहे. सर्व तरुणांना विनंती आहे की तुम्ही दुसऱ्या तरुणाला साथ दिली पाहिजे. मी या ठिकाणी अत्यंत कमी वयामध्ये लोकसभा लढवतोय, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. बदल हवा तर उमेदवार नवा. आता रडायचं नाही, आता लढायचं, ते पण नगरकरांसाठी.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.